स्वामी समर्थ. तर जळगाववरून बघा दादांनी भाऊबीजेला स्वामींची मूर्ती ऑर्डर केली होती आणि ज्यांनी ज्यांनी बघा स्वामींच्या मूर्त्या ह्या 2-3 दिवसात ऑर्डर केल्या, सर्वांची विधिवत पूजा झालेली आहे. तरी बघू शकताय स्वामींची मार्बलमध्ये मूर्ती आहे बरं का, सगळ्यात मोठ्या साईजची. मूर्तीचं काम बघा किती रेखीव कोरीव मूर्ती आहे बघा. सारिका हा मुकुट घे गजरा हातात. तरी बघू शकताय सुंदर अशी मूर्ती आहे. तुम्हाला मी पाठीमागून पण दाखवते. क्वालिटी खूप सुंदर स्वामी मूर्ती आर्टमध्ये जसं आपल्या स्किनचा टोन आहे, स्किनचा कलर आहे, त्याच्यामध्ये दादानी बघा भाऊबीजेसाठी त्यांच्या बहिणीसाठी स्वतःसाठी एक बुकिंग केली, पण त्यांना ट्रॅव्हलचा प्रॉब्लेम असल्यामुळे तेव्हा देऊ शकलो नाही. पण आज स्वामी विराजमान होणार आहेत जळगावमध्ये. तसं बघा ह्या सुद्धा मूर्त्या ऑर्डरच्याच आहेत. ही जी मूर्ती आहे ती डोंबिवलीची आहे. ही एक डॉक्टर ताई आहेत आपल्या कात्रज नवलेब्रिजच्या तिथं राहतात, त्यांनी त्यांच्या क्लिनिकसाठी घेतली आहे. हा शंख घेतलेला आहे. सुंदर अशी कवड्यांची माळ आहे. स्वामींसाठी बघा जळगावच्या दादांनी सुंदर असा बघा हा घेतलेला आहे. ह्याला मुकुट म्हणतात आणि ह्याला हार, ह्याला किरीट म्हणतात. तसंच बघा स्वामींसाठी सुंदर असा बघा वाळा घेतलेला आहे चांदीचा. आणि त्याच्याबरोबर बघू शकता अष्टलक्ष्मी यंत्र आहे. हे एका ताईंची ऑर्डरची बघा चांदीची सुंदर अशी लक्ष्मी आहे. त्यासोबत बघा मोती शंख आहे. त्यासोबत तुम्ही बघू शकताय कामाक्षी दिवा लक्ष्मीपूजनसाठी किंवा मार्गशीर्षसाठी चांदीचा एकतर दिवा असावा, कामाक्षी दिवा. दक्षिणावती शंख आहे, हा सुद्धा ओरिजिनल शंख आहे बरं का. आणि हा शंख बघा लड्डू गोपाल श्रीकृष्णाचा बाळकृष्णाचा शंख आहे. ह्याची किंमत आहे जवळपास 13,500 रुपये. तर सुंदर असा शंख आहे. त्यासोबत बघू शकता हे शिंपलं ऑर्डरचेच आहेत. त्याचबरोबर बघा मी जसं पैशाची सेवा करते, पैसे भरून ठेवण्यासाठी बघा सुंदर असा कलश आहे, मोती शंख आहे. ह्या कवड्या बघू शकताय मोठ्या साईजमध्ये 7 आहेत. हा मोठा वाजणारा शंख आहे. आणि नंदीची घंटी, बऱ्याच ताईंना नंदी घंटी हवी असते बरं का. ही नंदीची घंटी बघा, स्क्रीनशॉट घ्या. दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर तुम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे. सर्वांनाच व्हॉट्सअप करायचं आहे दिलेल्या नंबरवरती, कारण व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्हाला ऑर्डर करता येईल. जे आवडते त्याचा अगदी स्क्रीनशॉट घ्या आणि जर तुम्हाला एकत्र दिसतं तर तुम्ही नाव मेन्शन करा की तुम्हाला नक्की काय हवं आहे. त्याचबरोबर बघा तुम्ही आमच्या शॉपला चिंचवडचे व्हिजिट करून सुंदरसं पूजा साहित्यसुद्धा ऑर्डर करू शकता. कोल्हापूर महालक्ष्मी आईचे अगदी सुंदर सुंदर मुखवटे आपल्याकडे आलेले आहेत. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं असेल आणि तुम्ही शॉपला सुद्धा या आणि पूजा साहित्य नक्की खरेदी करा. सुंदर सुंदर साड्या आल्यात. किती सुंदर मुकुट आहे बरं का. हा सुद्धा ताईंचा ऑर्डरचा आहे बरं का. जामनेरच्या एक ताई आहेत बरं का, अस्मिता पवार, त्यांचा बघा हा मुकुट आहे. हे बघू शकताय, म्हणजे डोळे बघा, आमच्या मुकुटची क्वालिटी, डोळे आणि काम ओरिजिनल आहे. पण आपली कॉपी करणारे तुम्हाला मार्केटमध्ये हजार लोक मिळतील, पण जे क्वालिटी आणि ओरिजिनल आहे ते फक्त स्वामी मूर्ती आर्टमध्येच मिळेल. कमळ बघू शकताय, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. हा बघा ह्याला पण हार आहे, शुभलाभ म्हणजे गणपती बाप्पाच्या पुत्रांचं नाव आहे शुभलाभ. नाकामध्ये नथ आहे आणि खूप सुंदर असा मुकुट आहे. कुंदन बघू शकता, ह्याला कुंदन वर्क किती छान आहे बघा. स्टोन वर्क बघू शकताय मुकुटचं. असे मुकुट तुम्हाला कुठेच मिळणार नाही, एवढ्या सुंदर क्वालिटीचा मुकुट. अगदीच बघा तुमच्या बजेटमध्ये सुद्धा मुखवटा अवेलेबल आहे. बघू शकताय गोल्डनमध्ये आहे आणि खूप सुंदर आहे बरं का. बघू किती भारी आहे बघा. अगदी तुमच्या बजेटचा सुद्धा विचार केला जातो. ज्यांना मोठा हवा आहे, कमळ हवा आहे, स्टोन वर्क, जसं क्वालिटी तशी प्राईज आहे बरं का मुकुटची, कारण क्वालिटीला खूप महत्त्व आहे. आणि हा सुंदर तुमच्या बजेटमध्ये आहे बरं का. ह्याला पण कुंदन वर्क आहे.
फुलं, गुलाबाची फुलं आहेत, त्यासोबत स्टोन वर्क आहे, खूप सुंदर असं. त्याच्यामध्ये बघा अजून एक आहे व्हाईट कलर. हे बघा किती सुंदर व्हाईट कलर आहे बघा. त्याच्यामध्ये हा व्हाईट कलरचा मुखवटा आहे, बघू शकताय. ह्याला सुद्धा खूप छान काम केले. ह्या तुमच्या बजेटमध्येच हे मुखवटे आहेत बरं का. तुम्ही हा सुद्धा ऑर्डर करू शकताय. क्वालिटी खूप सुंदर आहे. तुळजाभवानी माता हे बघू शकताय. फायबरमध्ये तुळजाभवानी मातेचा मुकुट आहे बघा. वर्कमध्ये पण येतोय बरं का, काम चालू आहे, पण हा सध्या फायबरमध्ये तुळजाभवानी मातेचा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. जो हवा त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. साड्यासुद्धा कलशाच्या मिळतील. हे बघा सुंदर असं बघा पिंक कमळ. हे बघा पिंक कमळवाला हा भरपूर ताईने घेतला बरं का, कारण ह्याला पिंक कमळ सुद्धा आहे. आणि ह्याला बघा असं सुंदरसं बघा पिंक कलरचं कुंदन वर्क केलंय. खूप सुंदर क्वालिटी आहे बरं का ह्या मुखवट्याची, बघू शकताय. हा सुद्धा भरपूर ताईने आपल्याकडे घेतलेला आहे. सुंदर असं बघा हा सुद्धा आहे बरं का. हा सुद्धा खूप चांगला रिस्पॉन्स आहे बघा. कमळ किती सुंदर आहे, काम बघू शकता ह्याला. बघा आत पण काम केलंय. डोळे बघा, मेन म्हणजे डोळे बघायचे, ओरिजिनल हे डोळे आहेत बरं का. बघू शकता तुम्ही डोळ्याचं काम बघा किती सुंदर केलेलं आहे. बघता क्षणी मनात भरेल, मनात बसेल असे मुखवटे आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्यांना जो जो हवा आहे लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. विष्णू चक्र हे बघू शकता, विष्णूंचं चक्र हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे पूजेमध्ये बरं का. तुम्हाला जे जे हवं त्यासाठी लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि तुम्हाला जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. सुंदर असा बघा हा सुद्धा एक प्लेन मुकुट आहे, बघू शकताय. अगदी प्लेन, सोबर, सिंपल. तुम्ही याला नथ घालू शकताय, ज्वेलरी घालू शकताय. अशा प्रकारे बघा आपल्याकडे कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुखवटे आणि पूजा साहित्य सर्वांच्या ऑर्डरची विधिवत पूजा करून तुम्हाला मिळतंय. जे जे हवं आहे त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.